ही ना मला सगळे देव फिरवते. श्री संत तुकाराम महाराज मंदिर आजोळ. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे जे निसर्गरम्य तुम्हाला दिसतं क ट्रेनमधून, तर हे आहे लोणावळा आणि खंडाळा. मी निघाले पुण्याला खास गणपतीनंतर ब्रेक घेऊन. आजची तारीख आहे पाच, मी ज्या दिवशी निघाले आणि त्या दिवशी संध्याकाळी मी मैत्रिणीकडे पोचले. त्या दिवशी मस्तपैकी तिच्या तिथे सोसायटीमध्ये गणपतीचं प्रसाद होता. आम्ही दोघी जेवलो. कुठलाही मी जास्त करून कॅमेरा काढला नाही, कारण मी निवांत ब्रेक घेऊन निघाले आणि मैत्रिणीसोबत राहणार आहे दोन ते तीन दिवस. तर तिच्या घरी गणपती होता, गणपतीची आरती केली. हे गणपती विसर्जनाच्या दिवशी आणि तिने माझ्यासाठी गरमागरम पुरणपोळी केली. पुरणपोळी, दूध, तूप आणि कटाची आमटी, भात असा मेनू होता दुसऱ्या दिवशीचा. त्याच्यानंतर आम्ही दोघी निघालो आहे वाघोलीला, वाघेश्वरला. जास्त करून शूट घेतलेलं नाही आहे. जे जे काही मी शूट घेतले ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे. इथं बॅकग्राऊंडला त्या दिवशी विसर्जन होतं अनंत चतुर्दशी, भरपूर गर्दी होती. मी बोललेलं काही तिथं आवाज येत नव्हता. तर आम्ही पोचलो मंदिराच्या इथं. मस्तपैकी हा मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. किती वर्ष जुनं आहे काही इतकी आयडिया नाही आहे. तरी इथं सगळं गणपती विसर्जनाला लोकं येत आहेत. गणपतीचं विसर्जन चालू आहे एका बाजूला. तर हे बघा किती छान सुंदर असं विसर्जन करतायत सगळेजण आणि खूप छान असं तिथलं नियोजन होतं. हे आहे वाघे वाघोलीला वाघेश्वर महादेवाचं मंदिर. आत तुम्हाला माहिती आहे शूटिंग घेत नाही. आणि नंदी जो आहे तो इतका मोठा आहे समोरचा तिथला, आणि परिसर खूप छान आहे. बाजूला छान असा तलाव आहे. मला सोलापूरचं सिद्धेश्वर मंदिर आठवलं, तिथंही असंच आहे. तर हे आहे नंदी, खूप मोठा नंदी आहे तिथं को. आणि हे आतलं मंदिराचं वरचं घेतलं मी आणि त्यांना विचारलं ते बोललं तुम्ही थोडंफार शूट घेऊ शकता. मंदिरात आम्ही दोघींनी मस्तपैकी दर्शन घेतलं. स्कूटीवरती आम्ही निघालो. तिला स्कूटी येते जी मला येत नाही, तर ती बोलली आपण स्कूटीवरती जो जवळ होतं, मला वाटतं तिच्या घरापासून दहा ते बारा किलोमीटर. आणि हे इथं सगळं खूप छान असं वारीचं पूर्ण इथं असं पूर्ण प्रतिकृती केलेली, खूप सुंदर इथं लिहिलेलं पण आहे वाघेश्वर. आणि वारीला जाताना जशी तयारी असते ते सगळं चित्र इथं छानपैकी म्हणजे त्यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर हे तुम्हाला दुरून मी मंदिर दाखवते. इतकं काळ्या दगडातलं चिरीमंदिरातलं हे मंदिर आहे. तिथं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो आता.
वाघोलीला वाघेश्वर मंदिराचं दर्शन केल्यानंतर आम्ही निघालो थेऊरला चिंतामणी गणपती दर्शन करायला. अष्टविनायकापैकी एक हे मंदिर आहे. बाहेरचा हा असा परिसर आहे, छोटंसं गाव आहे. तर मस्तपैकी आम्ही पोचलो, कारण आम्ही अचानक निघालो होतो, त्यामुळं इतकं का प्लॅन केलं नव्हतं. पण वाघेश्वरच्या तिथेही दर्शन खूप छान झालं. गर्दी असते पुण्याच्या आजूबाजूला. आज विसर्जनाचा दिवस आहे तर तर इथं आम्ही दुर्वा फुलं बिलं घेतलो आणि आतमध्ये दर्शनासाठी निघालो. मंदिराच्या आत शूट घेत नाही हे तुम्हालाही माहिती. चिंचवड देवस्थान ट्रस्ट चिंतामणी थेऊरचं मंदिर आणि खूप छान मंदिर आहे. मी आधीही अष्टविनायक केलेला आहे. आणि हा परिसर आहे आजूबाजूचा, मंदिराच्या आतमध्ये मंडप मारला आहे, त्यामुळं मंदिराचा असं शिखर इथून शूट करता येत नव्हतं. बऱ्यापैकी गर्दी होती. आम्ही दोघीही लाईनीला उभे राहिलो. इथे खूप जण ह्याच्यावरून जेजुरीवरून आले होते, तिथून जेजुरी जवळ होतं. दर्शन खूप छान झालं. आणि ह्या बाजूचं परिसर तुम्हाला असं दिसत असेल, हे मेन मंदिर आहे, पुढे तो मंडप आहे, तिथून दर्शन घेतलं. आणि हे तुम्हाला दिसतं ते ह्याचं वाघेश्वरचं. आम्ही परत वाघेश्वरला आलो दोघीही, कारण टिफिन घेतलं होतं आणि तिथं छान असं बसायला जागा होती. चपाती, मोकळं, चटणी, ते आम्ही बाहेर जेवणार नव्हतो. तिला म्हणले आपण सोबत टिफिन घेऊया. मस्तपैकी गप्पा मारत आम्ही दोघींनी जेवण केलं. तर खूप छान सुंदर असा ती स्वयंपाक करते. ती कोण आहे ते तुम्हाला मी पुढे पुढे सांगत जाईन. ती माझी वर्गमैत्रीण आहे, सातवीपर्यंत माझ्यासोबत होती, आता ते पुण्याला राहते. तर आम्ही दोघीही मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतला. साधं सिंपल असं टिफिन घेऊन गेलो होतो. आम्हाला दोघींना मस्तपैकी गप्पा मारायला वेळ मिळाला. कधीतरी आपण आपल्या कामातून, आपल्या ह्याच्यातून बाहेर निघून आपल्या मैत्रिणीसोबतसुद्धा राहायला पाहिजे हे खूप वाटतं, कारण वेळ खूप कमी असतो. माझं गावी जाणं खूप कमी असतं, जास्त करून भेटणं होत नाही. गाडी चालवताना मी थोडंफार शूट घेतले. दोघींनी स्कार्फ बांधलं आहे, ती गाडी चालवते आणि गाडी चालवताना थोडंसं शूट घेतलं, जास्त जमत नव्हतं. आणि शूट जास्त न घेण्याचं हे होतं की जास्त करून आम्हाला एकमेकींसोबत गप्पा मारायच्या होत्या, ज्या गप्पा आमच्या कधीही पूर्ण होत नाही. गावाकडे गेलो की तास दीड तास अशाच आम्ही भेटतो. आणि तीही शिलाईचं काम करते. आणि मी गावी गेली तेव्हा ती बऱ्याच वेळेस माझ्याकडून काही ना काही कटिंग शिकायची.
ही ना मला सगळे देव फिरवते. आत्ता शनी मंदिरात गेलो होतो. इथे येतो होता.
तुकाराम
हां, तिला मराठी येते पण आम्ही दोघी कन्नड बोलतो.
आजोळा तुकाराम महाराज.
आजोळ तुकाराम महाराजाचा आजोळ आहे पुण्यामध्ये. सकाळपासून आम्ही देवदेव करत फिरतोय मस्त स्कूटीवरती. चलो तर छान मंदिर आहे. ನೀ ಬಂದು ಹೋಗಿದಿ?
ना ಬಂದಿದ್ದು.
ಹಾಂ, ಏ ಖರೇನೆ ಚಲೋ ಅದ.
ಮಸ್ತು ಪಾರಾಯಣ ಐತೆಲ್ಲ ಚಾಲೂ ಇರ್ತದ.
ಹಾಂ ಹಾಂ, छान आहे. ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಅಜೋಳ ಅದ ತುಕಾರಾಮ್ ಮಹಾರಾಜ್ದು. ಹ್ಞೂ ಹಾಂ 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 ಹಾಂ.
ದೊಡ್ಡದದ ಇವು ಹಳಿವೇ ಇಲ್ಲ.
लोहगावमध्ये हे मंदिर आहे, जगद्गुरु संत तुकाराम महाराज मंदिर आजोळ श्री क्षेत्र लोहगाव. आणि सुंदर अशी सजावट केलेली आहे इथे. विचारलं आम्ही तर ते बोलतात तुम्ही घेऊ शकता शूटिंग. एवढं प्रसिद्ध आहे की माहिती नाही, पण मला महानंदा घेऊन आले इकडे. छान आहे पण आणि शांत आहे. इथे पारायण होतात नेहमी. इले आता पारायण. हां, हे असं पुढे हे आहे. आज बऱ्याच ठिकाणी फिरलो सकाळपासून. येದು पहिला गुढीक होगिद्ದಿದ್ದು वाघेश्वरी, त्यानंतर वा वाघोलीला वाघेश्वरी, त्यानंतर थेऊरचा चिंतामणी, येताना शनी मंदिर, आणि हे चौथं आहे. अजून कुठं कुठं जाणार आहे बघू.
मी शुक्रवारी गेले, शनिवारी आम्ही फिरलो, रविवारी तिच्याच घरी राहिली मी आणि शूट घेतले थोडंफार, ते व्हिडिओ अजून एडिट करायचे आहेत. आणि हे आहे पुण्या स्टेशन. मी सोमवारी सकाळी तिथून निघाले. तारीख होती आठ तारीख, म्हणजे मी राहिले सहा तारखेला, सात तारखेला. कुठंही जास्त करून फिरलो नाही. एक दिवस फिरलो आणि दुसऱ्या दिवशी तिच्या घरी मस्तपैकी एन्जॉय केलं. बरंचसं खायला ह्याला त्याला ती करत होती. आणि खूप दिवसांनंतर म्हणलं खूप वर्षानंतर असं निवांत वेळ मिळाला होता. शिलाईच्याच जास्त आमच्या गप्पा झाल्या, कारण तीही शिलाईचं काम करते, मीही शिलाईचं काम करते. दुसरे व्हिडिओ शूट केले त्याच्यात तिची तिच्याबद्दलची माहिती ते ते बघूया, मग एडिट केल्यानंतर तुम्हाला ते कळेल. खूप छान वाटलं, खूप वर्षांनी निवांत असं मैत्रिणीसोबत मी होते आणि तीही बालमैत्रीण आणि ती जीवाला जीव लावणाऱ्या अशा मैत्रिणी असतात. कधीतरी वेळ काढून आपण त्यांच्यासोबत जातो, कधीकधी आपल्याकडे वेळ नसतो आणि आपल्या मैत्रिणी आपल्यापासून लांब जातात, तेव्हा त्याची खूप खंत वाटते की आपण भेटलो नाही, आपण वेळ दिलो नाही एकमेकींना. कारण आपले जिम्मेदारी, आपलं कर्तव्य हे खूप महत्त्वाचं असतं आहे. त्याच्यानंतर कधी कधी वेळ मिळाला की आपण कुठंतरी कंटाळा करतो. ती गोष्ट खूप अशी हे वाटते, खंत वाटते. कारण मी नुकतंच आत्ताच एवढ्यात आमची माझी एक जिवलग मैत्रीण ला काहीतरी कारणामुळं ती नाही आहे आता, तर ते खूप मला असं फील होतं की मला तिला वेळ द्यायला हवा होता, तिच्यासोबत राहायला हवं होतं. ती नेहमी म्हणायची की तू खूप घाईत असते, पण कधी आपली मैत्रीण आपल्या आयुष्यातून अशी निघून जाईल आणि त्यानंतर तुम्हाला जाणवेल, ते खूप अशी खंत राहून जाते. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळतं, खरंच सांगते, तुम्ही तुमचं कर्तव्य, तुमचं काम, तुमचं घर, तुमचं संसार सगळं सांभाळत तुम्ही हे नाते सांभाळा. कारण त्याच्यामध्ये जो एक समाधान असतो, त्याच्यामध्ये जे एक बोलतात ना, एक भरभक्कम असा पाठिंबा असतो मैत्रिणीचा, जेव्हा सोबतही नसतो पण एखादा कॉल आला तेव्हा कशी आहेस गं, काय करतेस गं, त्यांना आपण न क करता न सांगतासुद्धा सगळ्या गोष्टी त्यांना कळतात. मैत्रीमध्ये कुठलंही तुमची गरिबी, श्रीमंती, तुमचं पोस्ट, तुमचं काम हे नसतं. मैत्री ती निखळ मैत्री असते. दोन दिवसामध्ये मला पूर्ण एखादा महिना राहिल्यासारखा वाटला. इतकं छान आम्ही दोघींनी मस्तपैकी एन्जॉय केले. तिचं आयुष्य वेगळं आहे, माझं आयुष्य वेगळं आहे, तरीही त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टीचं साम्य असतं. बालपण असं वेगळं घालवतो आपण आणि आपणाला माहितीसुद्धा नसतं. तो निरागस बालपण कधीही परत येत नाही. तर असं मस्तपैकी दोन दिवस राहिले. दोन तीन व्हिडिओ शूट केलेत मी, बघूया कसं जमतं आहे तसं मी एडिट करून तेही व्हिडिओ लवकर टाकेन. तर खूप छान वाटलं, खूप मन भरून दोघींनी गप्पा मारले, खूप खूप छान वाटलं महानंदा. तर मनापासून धन्यवाद. खूप दिवसानंतर असा मी निवांत वेळ काढला आणि तिथं गे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की खरंच काय नाते असतात आपले, काही देणं घेणं नसतं, फक्त त्याच्यामध्ये एक समाधान असतं. हे रिटर्न फिरताना लोणावळ्याच्या इथलं मी शूट घेतलेलं आहे. तर रिटर्नचा जास्त करून मी काही जास्त शूट घेतलेलं नाही आहे. एक दोन व्हिडिओ शूट केले, ते लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. मस्तपैकी धबधबा आहे. मी प्रचंड थकले होते आणि मी आता पोचते. आम्ही ट्रेनमध्ये मस्तपैकी झोप घेतली. आत्ता थोड्या वेळात माझं स्टेशन येईल, परत माझं काम मला सुरुवात होणार आहे. ट्रेनमधला हा तुम्हाला प्रवास मी दाखवला. बघा कसा मस्तपैकी सगळेजण झोपलेत. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मेन आहे, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तुमच्या जे कोणी जवळचे आहे त्यांच्यासोबत वेळ घालवा. चालेल, भेटते पुढच्या.